नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जळगाव जिल्ह्याला शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून सहा अग्निशमन गाड्या प्रदान पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते लोकार्पण समारंभ जळगाव दिनांक सत्तावीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीदरम्यान सहा अग्निशमन गाड्यांचे लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्यात सर्व सहा नगरपालिकेच्या अग्निशमन विभागातील अधिकाऱ्यांना वाहनाच्या प्रतिकात्मक चाव्या देण्यात आल्या. महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, चोपडा, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर आणि अमळनेर या नगरपालिकेसाठी याकडे विशेष लक्ष देण्यात आले आहे. लोकार्पण सोहळ्यात पालकमंत्री गुलाबराव पाटील, खासदार स्मिता वाघ, आमदार अनिल पाटील, आमदार राजूमामा भोळे, आमदार किशोर पाटील, आमदार मंगेश चव्हाण, आमदार अमोल पाटील, आमदार अमोल जावळे, आमदार चंद्रकांत सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नरवीर रावळ हे उपस्थित होते. Mini fire and rescue vehicle M R M R C ची वैशिष्ट्ये काय आहे? या अग्निशमन वाहनामध्ये प्रगत आपत्कालीन प्रतिसाद युनिटसाठी आवश्यक असलेल्या अनेक गुणधर्माचा समावेश आहे. त्यामुळे high pressure water meter system, foam pressure system आणि आपत्कालीन रेस्क्यू टूल्स बचाव कार्यासहित यांचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. हे वाहन आग, भूस्खलन, पूर, रेल्वे अपघात यासारख्या विविध आपत्तीमध्ये तात्काळ प्रतिसाद देण्यात सक्षम आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यातील दुर्गम भागामध्ये देखील आपत्ती झोनपर्यंत पोहोचण्याची क्षमता या गाड्यामध्ये आहे. जिल्ह्यातील जीवित व वित्तहानीस सक्षमपणे सामना करण्यासाठी जिल्ह्याची अग्निशमन यंत्रणा सक्षम आहे, अद्ययावत असणे आवश्यक आहे आणि यामुळे त्या आवश्यकता पूर्ण झालेल्या आहेत. या नव्या अग्निशमन गाड्या जिल्ह्यातील संसाधनाचे समृद्धीवर मोलाचा भर घालतील, तसेच विविध आपदांनी प्रभावित झालेल्या परिसरात तात्काळ मदतीसाठी उपलब्ध राहतील. यामुळे स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेमध्ये मोठी सुधारणा होईल हे नक्की आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.